आता मुख्यमंत्री शाळेत पहारा देत बसणार का? आमदार गायकवाड. अत्याचारांच्या घटनांचे विरोधकांनी राजकारण करू नये, आमदार गायकवाड. राज्यातील शाळांमधील विद्यार्थिनीवरील अत्याचारांच्या घटनांचा सध्या सर्व स्तरातून निषेध व्यक्त होत असून या घटनांच्या निषेधार्थ विविध सामाजिक संघटनांसह विरोधी पक्षांकडून ठिकठिकाणी आंदोलन करण्यात येत आहे. दरम्यान विरोधकांच्या सुरू असलेल्या या आंदोलनाबाबत आमदार संजय गायकवाड यांना विचारले असता अशा घटनांचे राजकारण करण्यापेक्षा या नराधमांना शिक्षा कशी मिळेल यासाठी प्रयत्न करायला पाहिजे, मात्र तसे होताना दिसत नाही, अशी खंत त्यांनी व्यक्त केली. तसेच यावेळी बोलताना आता मुख्यमंत्री महाराष्ट्रातील सर्व शाळेत पहारा देत बसणार आहेत का, की एस पी आरोपीच्या घरी जाऊन बसणार आहे का, असा प्रश्नही उपस्थित केलाय.
समोर आलेली आहे. अशी घटना आपल्या BULDHANA जिल्ह्यात सुद्धा घडलेली आहे. काय म्हणणार आपण?
हे बघा, मी काल आंदोलन पाहिलो, सगळे पक्ष त्याच्यावर थयथयाट करून आले होते. आता ही एक प्रवृत्ती असते की ज्या हरामखोर नराधमांना त्या लेकीचं वय कळत नाही, त्या मुलीचं वय समजत नाही, अशा अत्याचार करतात. आता हे सगळे लोक सरकार सरकार सरकारने केलं. अरे मुख्यमंत्री का शाळेत जाऊन पहारा देणार आता महाराष्ट्रात सगळ्या? का पोलीस का एस पी त्याच्या घरी जाऊन बसणार आहे का? आरोपी तर सांगतोय चालेल मी बलात्कार करून आलो, ये तुम्हाला पकडाले, असं सांगतात का ते? अरे घटना घडत असती त्याच्याकरता यंत्रणा आहे, पोलीस यंत्रणा काम करते. पोलिसाकडे नाही झाले तर सीबीआय वाले करतात, सीबीआय वाले करतात, एस I T वाले करतात, पण आरोपींना सोडत नाही. मग अशा वेळेला अशा घटनेचं राजकारण केल्यापेक्षा या नराधमांना शिक्षा कशी मिळेल हे प्रयत्न सगळ्यांनी करायला पाहिजे. ते प्रयत्न महाराष्ट्रात होताना दिसत नाही. केवळ कुठलीही घटना घडली की राजकारण. कधी नव्हत मातोश्रीमधले काल पावसामध्ये बाहेर येताना आम्ही पाहिले, कधी नव्हत पाहिले. आलं पाहिजे ही घटना तशी आहे, पण जर पोलीस डिपार्टमेंट सरकार कारवाई करत नसेल किंवा त्याला पाठीशी घालत असेल तर नक्की रस्त्यावर उतरा, पण विनाकारण सरळ सगळी कारवाई चालू असताना अशा प्रकारचं नाटक करणं हे काही शोभत नाही आणि अशा घटनेचं राजकारण करू नये असं मला वाटते.
विरोधक अ, गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांचा राजीनामा मागताय.
हो, कुठे काही घडले की ते राजीनामा. माझा तर असा आरोप आहे की यांच्या घरात पोरं पैदा झाले ते म्हणते की सरकारमुळे होत नाही म्हणून.